महाराष्ट्रातील तमाम तरुण बांधवांना खरा उद्योजक जर पाहायचा असेल तर आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. दादा राम राम हो.
राम राम.
काय आज काय भाजी बनवली?
बनवलं डाळ आहे, वांग आहे, शेव आहे, शेवगा आहे, मटकी आहे, सोयाबीन आहे, आलू आहे.
एवढ्या भाज्या आहेत आज. आठवडी बाजारामध्ये आज खूप गर्दी कमी आहे. राम राम रे. शेतकरी बांधवांचा सण उद्या धुरवड आहे. धुरवडीमुळे मार्केटमध्ये आज फार गर्दा कमी आहे. महाराष्ट्रातील तमाम प्रेक्षक बांधवांनी कमेंट केल्यानंतर आम्ही खूप चेंजेस केलेला आहे. दादांच्या तोंडामध्ये आज पुडी पण नाही. दादा नाही ना हो?
नाही ना, करून टाकली ना.
हा हा, पुडी बंद करून टाकली.
हा.
हा मामा, एकदा सिटी होऊन जाऊ द्या.
चला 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 चला, तयार झाले, तयार झाले, चला जेवण.
हा, अख्खा महाराष्ट्र पाहायला होत, अख्खा महाराष्ट्र पाहायला तुम्हाला. आमच्या परिवारातील वैजू मामा या ठिकाणी जेवायला आले. मामा राम राम. कशी भाजी?
नंबर एक भाजी आहे हो.
नंबर एक आहे का?
हो.
किती वर्षापासून खाता?
ही भाजी 4 वर्षापासून.
4 वर्षापासून खाता. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी 4 वर्षाचा अनुभव आणि कशा प्रकारचं जेवण भेटत आहे पालामध्ये. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा विसरू नका.